जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जयसिंगपूर येथील 4 पॉईंट रेस्टो फॅमिली फाईन डाईन या रेस्टोचं उद्घाटन. हातकणंगले मतदारसंघाचे आमदार श्री अशोकराव माने उर्फ बापू, शिरोळचे आमदार माननीय श्री राजेंद्र पाटील यड्रावकर, संजय पाटील यड्रावकर, माजी खासदार माननीय श्री राजू शेट्टी सावकार मदनाईक, दत्त साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री गणपतराव पाटील, राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक सर्जेराव पाटील बोने वडणगे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे तसेच जयसिंगपूरचे विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी सत्यमुखचे पत्रकार मान्य श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांचे शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी खासदार राजू शेट्टी पाटील प्रयाग चिखली, तालुका करवीर यांनी आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.